नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWSमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. रेल्वे स्टेशन चौकात दुसऱ्या लेनच्या कामाला सुरुवात, रस्त्यावरील उभ्या वाहनामुळे अडचणीत होते वाढ. शेगाव पंढरपूर महामार्गाच्या परतूर शहरातील रेल्वे स्टेशन चौकातील दुसऱ्या लेनच्या शंभर मीटर कामासाठी उशिरा का होईना मेघा कन्स्ट्रक्शनने कामाला सुरुवात केली. त्यामुळे वाहन चालकांनी सुस्कारा सोडला. मात्र एक मार्गी वाहतुकीस रस्त्यावर उभं राहणाऱ्या वाहनांचा अडथळा काही सुटण्याचा मार्ग मार्गावर नसल्याने अपघाताची चिंता कायम आहे. तब्बल दोन वर्षापासून या चौकात वाहन चालकांची फजिती सुरू असून गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक लेन सुरू झाल्याने त्यांना थोडा दिलासा मिळाला होता. मात्र दुसऱ्या लेनच्या कामाला मुहूर्त लागत नसल्याने चिंता वाढली होती. शेगाव पंढरपूर महामार्गाचे कंत्राटदार मेघा कन्स्ट्रक्शन कंपनी नेहमीच चर्चेचा केंद्रबिंदू राहिली आहे. परतूर शहरातील रेल्वे स्टेशन चौकातील शंभर मीटर रस्त्याचे काम जिल्हा परिषद बांधकाम कार्यालय आडवे येत असल्याने दोन वर्षापासून रखडले होते. सत्तावीस ऑक्टोबर रोजी हे कार्यालय पड पाडल्यानंतर व्यस्त असणाऱ्या या चौकातील काम जलद गतीने सुरू करण्याची काळजी तर घेतली, पण मेघा कंपनीने एक लेन काम पूर्ण करायला सव्वा महिना घेतला. त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच फजिती झाली. दुसऱ्या लेनचे काम सुरू होण्याला मुहूर्त लागत नसल्याचे पाहून वाहन चालकात चिंता वाढली होती. आता अतिक्रमण पाडून पावणे दोन महिन्यानंतर दुसऱ्या लेनचे काम वीस डिसेंबरला सुरुवात झाल्याने त्यांनी सुस्कारा सोडला आहे. हे काम तरी जलद गतीने पूर्ण करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दुसऱ्या लेनचे काम पूर्ण होईपर्यंत एक मार्गी वाहतूक असणार आहे, पण या नवीन एक मार्गी रस्त्यावर प्रवासी वाहने उभी राहत असल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. या चौकात रस्त्याच्या कडेला उभा प्रवासी वाहन चालकांना थांबा उपलब्ध करून रस्ता मोकळा ठेवण्याची मागणी केली जात आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Laxmikant Raut, Partur.